परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे यांनी अहिल्यानगर जिल्ह्यात कारवाईचा धडाका सुरूच ठेवला असून कोपरगावात अवैध गुटखा,मटका, दारू या धंद्यांवर कारवाई केल्यानंतर आता संतोष खाडे यांनी कोपरगावच्या वाळू तस्करांना दणका दिला आहे. कोपरगाव तालुक्यातील माहेगाव देशमुख येथे गोदावरी नदीपात्रात सुरू असलेल्या अवैध वाळू तस्करीवर संतोष खाडे यांच्या टीमने बुधवारी पहाटे मोठी कारवाई केली. या कारवाईत तब्बल 55,50,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून 7 जणांविरुद्ध कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत संतोष लक्ष्मण ठमके, अर्जुन भाऊसाहेब गुरुळे राहणार मुर्शदपूर कोपरगाव, गणपत पंडित पवार राहणार पारेगाव तालुका येवला आणि अमोल लक्ष्मण इंगळे राहणार मळेगाव थडी कोपरगाव यांना अटक करण्यात आली आहे. तर अमोल वसंत मांडगे राहणार कोपरगाव, रामा कुंदलके राहणार कोळपेवाडी आणि अजय शेळके राहणार कोपरगाव हे आरोपी फरार आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली DYSP Khade यांच्या पथकाने ही कारवाई केली. जप्त करण्यात आलेल्या मुद्देमालांमध्ये स्वराज कंपनीचा एक ट्रॅक्टर व टाटा कंपनीचे 5 डंपर यांचा समावेश आहे. दरम्यान याबाबत अधिक माहिती परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे यांनी दिली आहे.
तर मी परिवीक्षाधीन पोलीस उपअधीक्षक संतोष खाडे. आज माननीय पोलीस अधीक्षक सर यांनी नेमलेल्या आमच्या विशेष पोलीस पथकानं काल मध्यरात्री 2 ते 3च्या सुमारास आणि पहाटे कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत आणि नेवासा पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत काही अवैधरित्या वाळू वाहतूक करणाऱ्या व उपसा करणाऱ्या डंपर आणि ट्रॅक्टरवरती छापा टाकला असता आम्हाला एकूण कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत गोदावरी नदीपात्रातून वाळूचा अवैधरित्या उपसा करणारे 4 डंपर आणि 1 ट्रॅक्टर मिळून आला. तर आम्ही त्या ठिकाणी 7 आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. तसेच दुसरीकडे नेवासा पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत एक डंपर वाळूची अवैधरित्या वाहतूक करताना आम्हाला आढळून आला. अशी एकूण आमच्या विशेष पथकानं या अवैधरित्या वाळूची उपसा करणाऱ्या व वाहतूक करणाऱ्या एकूण 6 वाहनांविरुद्ध कारवाई करून 7 आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे आणि एकूण 61,58,000चा मुद्देमाल जप्त केलेला आहे. तसेच सदरची कारवाई ही जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री सोमनाथजी घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशांनी चालू आहे. अशीच कारवाई यापुढेही अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध धंद्यावरती चालू राहील. धन्यवाद.